ओके.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, खेतीबडी आयोजित आजच्या वेबिनारमध्ये मी प्रिया आपले मनपूर्वक स्वागत करते. दर शनिवारी आपण एक नवीन विषयावर भेटण्या चर्चा करण्यासाठी भेटत असतो. असाच आपला आजचा एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे, हळद आणि आले पिकावरील करपा पिकाचं व्यवस्थापन. तर आपण मागच्या वेळी जर बघायला गेलं तर आपण एक मिनिट, थोडी तांत्रिक अडचण आल्यामुळे थोडं थांबवते.
कंटिन्यू करा.
हा. मागच्या वेळी आपण हळद पिकावरील कंदमाशी व्यवस्थापन आणि कंदकूज व्यवस्थापना व्यवस्थापनाबद्दल माहिती पाहिलेली. असाच आपण आजचा विषय घेऊन आलेलो आहे, हळद पिकावरील आले आले आणि हळद पिकावरील करपा व्यवस्थापन. सध्याची परिस्थिती बघायला गेलं तर पाठीमागे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस पडून गेलेला आहे आणि आता कडक उन्हामुळे काही पिकांवर, हळदीच्या पिकांवरती, आल्याच्या पिकांवरती करप्याचा प्रादुर्भाव दिसत आहे. तर आता जास्त आर्द्रता किंवा अशा करपा रोगाला प्रा हानी पोहोचवणारे किंवा घडून आणणारे असे कारणीभूत घटक आपल्याला दिसत आहेत. तर त्याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्याला आज लाभलेले आहेत खेतीबडीचे प्रमुख पीक सल्लागार डॉक्टर प्रकाश माळी सर. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार शेतकरी नमस्कार, बोला पुढं.
शेतकरी बांधवांनो, बघा आता तुम्ही हवामानाचा अंदाज बघितला तर आपल्याला एकवीस बावीस तारखेपासून पाऊस सांगितला आला आहे मराठवाडा, विदर्भात, काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात पण सांगितलेलं आहे. असं ऊन, पाऊस याचं वातावरण करपा रोगास हानिकारक म्हणजे पोषक ठरत आहे. आणि हळद आणि आले पिकामध्ये बघायला गेलं तर करपा रोगामुळे जवळजवळ वीस ते साठ टक्क्यांपर्यंत नुकसान होतं. हे नुकसान टाळण्यासाठी योग्य वेळी योग्य व्यवस्थापन करणं खूप महत्वाचं आहे. तर त्याच्यासाठीच आपण सरांच्या मार्गदर्शनाला सुरुवात करूया. सर, आले आणि हळदीमध्ये करपा रोगास खूप मोठ्या प्रमाणावर जाणवत जाणवतो. तर त्याच्यामध्ये महत्वाचे दोन प्रकार पडतात. त्या दोन प्रकारामध्ये जर बघायला गेलं तर प्रत्येक प्रकार, आता जो हळदीचा करपा आहे किंवा हळदीचे जे टिपके म्हणतो आपण, पानांवरती जे टिपके पडतात, प्रत्येकाची लक्षणं वेगळी आणि त्याला जे अनुकूल वातावरण आहे ते वेगवेगळं आहे. आणि ते करपा रोग जो पसरतो त्याचे जे जे आपण म्हणतो जे जे बुरशा आहेत त्या पण वेगवेगळ्या आहेत. तर त्याच्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करावं की शेतकऱ्यांनी पानांवरील करपा आणि टिपके हे दोन्ही कसं ओळखावं?
बरोबर आहे. बऱ्याच वेळा काय होते, हळद किंवा असो किंवा आले असो, करपा हा पानावरचा करपा आणि महत्वाचं म्हणजे पानावरचा करपा हा जास्त पहिल्यांदा त्रास द्यायला चालू करतो. तो बऱ्याच वेळा काय होतं, पूर्णच पान असं करपायला सुरुवात व्हायला चालू होते. कलरट्रिकम नावाची एक बुरशी आहे, पहिल्यांदा पानावरती गोल ठिपका तयार करते आणि ते गोल ठिपका वा- तर पहिल्या फोटोमध्ये जो आल्याचं जे पीक दाखवलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला जो पूर्ण पान असं करपलेलं दिसतं बघा, तो आहे कलेक्ट्रिकम करता. पहिल्यांदा जी अवस्था आहे की तो जर पाहायचं म्हणलं तर पहिल्यांदा असं दोन नंबरच्या फोटोमध्ये पहिल्यांदा ठिपका दिसतो, तीन नंबर दोन तीन नंबरच्या फोटोमध्ये ती ठिपक्यांची मोठी वाढ झाली आणि चार नंबर ठिपक्याने पूर्ण पानावरती पूर्ण व्यापलं. सेम कंडिशन आल्यामध्ये आणि हळदीमध्ये पण ही असंच प्रकारे पडतो. कलेक्ट्रिकम नावाच्या बुरशीमुळं, कलेक्ट्रिकम कॅप्सिसी या बुरशीमुळं हा पानावरील करपा नक्कीच जास्त लोकांना त्रासदायक राहतो. वातावरण काय आहे, अचानक तापमान वाढलं, कंटिन्युअस गेल्या वेळेला पाऊस असला आणि अचानक तापमानाची वाढ झाली, तापमान जवळजवळ पस्तीसच्या आसपास या काळात गेलं आणि हा थंड संध्याकाळी जर हवेत गारठा असला, आर्द्रता असेल तर नक्कीच या बुरशीमुळे आपल्याला प्रादुर्भाव पिकावरती, आल्यावरती आणि हळदीवरती नक्की दिसायला चालू होतो. तसेच या क-, पानावरील करपा कंट्रोल करण्यासाठी आपल्याला वेळच्या वेळी नियोजन करणं खूप गरजेचं राहतं. धन्यवाद.
धन्यवाद सर. तुम्ही करपा कसा ओळखायचा? तर करप्यामध्ये बघायला गेलं तर सरांनी जसं सांगितलं, आता पहिला फोटो, तो दोन नंबरचा फोटो आहे, त्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही पहिल्यांदा एक छोटा गोल पडलेला आहे जो की अनियमित आकाराचा आहे, त्याला कोणता आकार नाहीये. आणि तोच जर दुसऱ्या फोटोमध्ये, तिसऱ्या फोटोमध्ये बघायला गेलं तर त्याचं प्रमाण वाढत वाढत गेले. तर असंच पानांवरती जर एक टिपका पडून पूर्ण नंतर जर प्रमाण वाढलं तर पूर्ण पान आपलं करपल्यासारखं, पूर्ण पान करपतं. तर ह्याच्यामध्ये जो कोलिटोट्रम कॅप्सिकी आहे तर ही महत्वाची बुरशी त्याला हे होते. आणि याच्यामध्ये जर बघायला गेलं तर तुम्ही हे जे पान करपा पडलाय ते पान उन्हाकडे जर पकडलं पकडून धरलं तर त्याच्यामध्ये बारीक बारीक अशा रिंग रिंग दिसतात, तसं तुम्ही ओळखू शकता. तर पानांवरील करपाबद्दल तर सांगितलं, पण आता सर पानांवरती टिपके म्हणजे आपण जो लीफ ब्लॉच म्हणतो हा पण रोग, हा जो करप्याचाच प्रकार आहे, शेतकऱ्यांना कसा ओळखायचा त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
बरोबर, या पानावरील करपा आणि ह्या दोन्हीमध्ये बऱ्याच वेळा शेतकऱ्यांची गफलत होत असते की दोन्हीला औषधाचं प्रमाण काय वापरायचं, कसं वापरायचं, कधी वापरायचं हे धरण्यासाठी पानावरील ठिपके जे आहेत, त्या पानावरील ठिपके जे आहेत ते बऱ्याच वेळा टॅफ्रिना मॅक्युलन्स नावाच्या बुरशीमुळं हा प्रकार पानावरील ठिपके आपल्या हळदीवरती किंवा आल्यावरती येत असतात. पहिल्यांदा पानावरती बारीक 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 ठिपके पडतात आणि ठिपक्यांची संख्या वाढायला चालू होते.
तसंच मगाशी जसं करपा होता, तर करप्यामध्ये काय होतं, पहिल्यांदा ठिपका पडतो, म्हणजे गोल रेषा असा रिंग असं तयार होतात आणि तो पूर्णपणे व्याप एकमेकाच्या पानात एकमेकात व्यापत जातो. तसंच ते पानावर करपा होतो. नंतर पानावर ठिपके जे असतात ते पानावर ठिपक्यामध्ये एक ठिपका पडला त्या बाजूला दुसरा ठिपका पडतो, तिसरा ठिपका पडतो, चौथा ठिपका पडतो, असे ठिपक्यांची संख्या वाढते. टॅफ्रिना मॅक्युलस नावाच्या बुरशीमुळे हा प्रकार आपल्याला आल्यामध्ये आणि हळदीमध्ये जाणवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर शेतकरी बांधवांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे आणि जसं तुम्ही फोटोत बघताय तर पानांवरील पानांवरील टिपके आणि पानांवरील करपा हे कसं ओळखायचं ते सांगते. पानांवरील टिपक्यामध्ये जसं आता तुम्ही पानांवरील करपामध्ये बघितलं की काळ्या प्रकारचे आणि मोठे अनियमित आकाराचे टिपके पडलेले असतात. पण पानां जो टॅफ्रिना मॅक्युलन्स नावाचे जे बुरशा आहे त्याच्यामध्ये बारीक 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 जसे आपण पाण्याचे जसे टिपके पडतात, वॉटर ड्रॉपलेट्स जसे असतात त्याच्याप्रमाणे आल्याच्या पानांवरती आणि हळदीच्या पानांवरती तो असं पाणी शिंपडल्यासारखे टिपके पडतात, छोटे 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 आणि भरपूर पडतात आणि नंतर त्याचं प्रमाण वाढून ते एकत्र होतात. आणि हे ठिपके जर बघायला गेले नॉर्मली पानाच्या मध्यभागी म्हणजे पानाच्या एका बाजूला पानाच्या कडेला जास्त असतात, तर ते तुम्ही तसं ओळखू शकता. तर सर करप्याची लक्षणे कशी ओळखायची हे तर आपण सांगितलं, पण त्याच्यावरती महत्वाचं म्हणजे आता शेतकरी बांधव सांगतात की जसे आपल्याला नियमित प्रकार फोटो पाठवत असतात किंवा फोन करून माहिती विचारत असतात की मॅडम अशी अशी लक्षणं दिसत आहेत, करपा आहे, पण आपण करपा म्हणूनच सांगत असतात, पण त्याच्यावरती प्रतिबंधात्मक उपाय आता आपल्याला माहिती आहे की सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, डिसेंबर पर्यंत करप्याचा प्रादुर्भाव आपल्या पिकांवरती जास्त प्रमाणामध्ये जाणवत असतो. तर त्याच्यामध्ये आता सुरुवातीला जर प्रतिबंधात्मक उपाययोजना जर काय करता आली, आपल्याला जर कोणतं औषध बनवून जर वापरता आलं तर त्याच्याबद्दल थोडी कोणतं औषध वापरावं त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
बरोबर, कारण काय होते बऱ्याच वेळा पानावरील ठिपके किंवा पानावरील करपा वेळेच कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पूर्ण प्लॉटच्या प्लॉट पूर्ण बसायला चालू होतो. ह्याच्यावरती वेगवेगळी औषधं आपल्याला मारता येतात. तर या करत असताना बोर्डो मिश्रणाचा एक वापर हा एक देखील महत्त्वाचा एक त्यामध्ये आहे. आणि बोर्डो मिश्रण जर वापरलं तर ह्याचा बऱ्याच वेळा जी जमिनीत पडणारी बुरशी आहे त्या बुरशीचा आपण वेळेच आटोकाट करतोय. पर्यायानं आपल्या बागेमध्ये, आपल्या आल्याच्या ह्याच्यामध्ये किंवा हळदीच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला हा परिणाम नक्कीच कमी दिसायला चालू होतो. तर त्याला बोर्डो मिश्रण हे <clears throat> एक किलो मोरचूद आणि एक किलो चुनखडी असं एक वेगवेगळं घ्यायचं आणि वेगवेगळ्या बकेटमध्ये भिजू घालायचं. दहा लिटर पाण्यामध्ये एक किलो चुना, एक किलो मोरचूद वेगवेगळ्या बकेटमध्ये दहा भिजत ठेवा. ते चांगले पुण्याचे रात्रभर भिजत ठेवलं की बऱ्याच वेळा काय होतं, ते चुन्याची निवळी चांगली तयार होते आणि आपलं जे मोरचूद आहे ते पण चांगलं पाण्यात विरघळतं.
मग विरघळलेलं मोरचूद आणि विरघळलेलं चुनकळी चांगलं गाळून घ्यायचं वेगवेगळ्या भांड्यामध्ये आणि आपल्याला ज्या दिवशी फवारायचं आहे, सॉरी ज्या दिवशी आपल्याला ठिबकनं सोडणं आहे त्यावेळेला ते दोन्ही एकत्र मिसळायचं ऐंशी लिटर पाण्यामध्ये. म्हणजे एक किलो चुना दहा लिटर पाणी, एक किलो मोरचूद दहा लिटर पाणी, वीस लिटर पाणी झालं आणि अधिकचं ऐंशी लिटर पाणी असं दोन्ही एकत्र मिसळायचं आणि हे चांगले ढवळत ढवळत मिश्रण करा आणि चांगली वस्तू गाळून घ्या. अगदी धोत्राच्या फडकामध्ये किंवा रुमालाच्या फडक्यामध्ये किंवा साडीच्या फडक्यामध्ये चांगलं गाळून घेतलं आणि ते गाळून घ्या, जेणेकरून आपल्या ठिबकचं ठिबकच्या नळ्या ब्लॉक होणार नाहीत. आणि हे ब्लॉक करून ठिबकने सोडा. म्हणजे वन पर्सेंट बोर्ड मिश्रण हे आपल्याला प्रभावीपणे आपल्या जमिनीत पडलेल्या बुरशा ज्या आहेत त्या, मग त्या कलेक्ट्रिकम असतील, पुन्हा आपल्या टॅफ्रिन असेल किंवा इतर बुरशा पण आहेत दहा बारा प्रकारच्या की ज्या आपल्याला खूप कंदकुजीला प्रादुर्भाव करत असतात. त्या पीटीएम आहे, फायटोप्थोरा आहे, रायझोक्टोनिया, भरपूर प्रकारच्या बुरशा आपल्या ह्याच्यामध्ये जमिनीमध्ये असतात. त्या देखील बुरशा मारायचं काम हे बोर्डो मिश्रण करेल. त्यामुळं एक टक्का बोर्डो मिश्रण चांगलं तयार करा आणि ते एक पर्यायी म्हणजे प्रभावी आणि कंट्रोल करण्यासाठी आधीच्या वेळेला कंट्रोल केलं तर आपल्याला ह्या बोर्डो मिश्रणाचा वापर करून आपल्याला परिणामकारकता, कुठल्याही आपल्या औषधाची परिणामकारकता जी आहे ती नक्कीच वाढवता येते. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर शेतकरी बांधवांना बघा, एक टक्का बोर्डो मिश्रणाचा वापर आपल्या कोणताही कीड रोग असेल, कंदकूज असेल किंवा करपा असेल त्याच्यासाठी खूप फायद्याचा ठरतो. याच्यामध्ये तुम्हाला थोडं जे औषध आणतात, तुम्हाला शेतकऱ्यांना कशी सवय लागली, औषध आणायचं, पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि स्प्रे करून टाकायचं किंवा म्हणून आळवणी करून टाकायची. पण एक टक्का बोर्डो मिश्रण थोडे तुम्हाला करायला कष्ट पडेल, थोडेसे तुम्हाला भिजत घालावं लागेल, रात्रीचं गाळून घ्यायला लागेल. पण याचा जो जुना औषध आहे पण रिझल्ट चांगला आहे. आपल्या शेतकऱ्यांना जो आपण सांगितलेला आहे की कंदकूजसाठी आव्हाना किंवा करपा रोगासाठी ज्या शेतकऱ्यांना आपण सांगितले त्यांना रिझल्ट मिळालेला आहे. त्यासाठी तुम्ही एक टक्का बोर्डो मिश्रणाचा वापर केला तर नक्कीच तुमच्या फायद्याचा ठरेल आणि ते स्वस्तात मस्त असं औषध होऊन जाईल तुम्हाला आणि जुनं औषध असल्यामुळे त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. तर शेतकरी बांधवांना आपली चर्चा अशीच कंटिन्यू चालू राहणार आहे. तुमचे काही प्रश्न असतील आपल्या या विषयाशी संदर्भित तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये टाकावे, जेणेकरून विषयाच्या शेवटी आपण सरांकडून त्याची उत्तरं जाणून घेऊ. तर सर आपण लक्षणे बघितली किंवा एक टक्का बोर्डो असा ॲज अ प्रिव्हेंटिव्ह म्हणून वापर बघितला, परंतु आता सुरुवातीला जर आता वातावरण बदलतंय, आपल्याला माहिती आहे की या वेळीला करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून यायला सुरुवात होईल किंवा आता शेतकऱ्यांना दिसत सुद्धा आहे, तर त्याच्यासाठी काही जैविक उपाययोजना सुरुवातीलाच आपण केला तर त्याचा कसा फायदा होईल आणि कोणती औषधं वापरली तर योग्य राहील, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्यावी.
बरोबर, जैविक उपाययोजना देखील आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि जैविक नियंत्रण म्हणजे आपल्याला जर आपण त्या बोर्डो मिश्रणावर टाकून जर प्राथमिक अवस्थेमध्ये पहिल्या अवस्थेमध्ये जर बुरशीला अटकाव केला आणि त्या बुरशा मारून टाकल्या, त्यानंतर जमिनीमध्ये जी बेनिफिशियल बॅक्टेरिया असतात की जे आपल्याला इतर बुरशांना खाऊन जगत असतात, असे काही बुरशी असतात किंवा बॅक्टेरिया असतात, त्या बॅक्टेरिया काय करतात, बुरशी फंगल असेल किंवा बॅक्टेरिया, चांगली बुरशी वाढली तर अपाय करणारी बुरशी ऑटोमॅटिक कमी होते. त्यामुळं या बुरशींची संख्या वाढवण्यासाठी आपल्या पानावरती जर स्प्रे केलं तुम्ही तर ते ऑटोमॅटिक बुरशी यायचं प्रमाण कमी होते. त्यामध्ये तुम्हाला ट्रायकोडर्मा नावाची जी बुरशी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रायकोडर्मा हर्जानियम आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या ह्या जाती आहेत, तर ट्रायकोपेम नावानं आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ते तुम्ही अडीच मिली एक लिटर पाण्यामध्ये म्हणजे अडीचशे मिली शंभर लिटर पाण्यामध्ये असं फवारलं तर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळतो. त्याच वेळेला बॅ वगैरे त्यामध्ये तुम्हाला ती वापरता येतील. ते देखील तुम्हाला बॅक्टेरियल करपा जर काही प्रमाणात येताना असेल किंवा दिसत असेल, आपल्याला फोटो पाठवा, त्यानंतर आपण ते ठरवूया किती मारायचं काय मारायचं. त्या वेळेला देखील बॅसिलस प्रजाती बॅसिप्रो नावानं आपल्या मार्केटमध्ये ते उपलब्ध आहे. तर बॅसिप्रो देखील अडीचशे मिली किंवा अडीच मिली प्रति लिटर किंवा अडीचशे मिली शंभर लिटर पाण्यामध्ये असं फवारलं तर जैविक नियंत्रणामध्ये त्याचा मोठा रोल राहील आणि यानंतर या याचा उपयोग केला तर आपल्याला ती बुरशी देखील कंट्रोल करायला सोपं जातं. धन्यवाद.
धन्यवाद सर. बघा शेतकरी बांधवांनो, जसं आपण म्हणतो की prevention is better than cure, म्हणजे कीड किंवा रोग असेल तर येण्याच्या नंतर औषधं हाय डोसची वापरण्यापेक्षा तुम्ही जर प्रिव्हेंटिव्ह जैविक औषधं वापरली जेणेकरून आपलं पीक चांगलं राहील, आपल्या माती पण चांगली राहील, आपलं काही नुकसान नाही होणार, तर त्याच्यासाठी जैविक औषधं वापरणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी करपा रोगासाठी बघितलं तर ट्रायकोडर्मा आणि बॅसिलस जे की आपल्या जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य दोन्ही करपा नियंत्रित करू शकतात. त्याच्यासाठी तुम्ही सरांनी जसं सांगितलं ट्रायकोडर्मा प्रजाती आणि बॅसिलस प्रजाती ज्या आहेत, तुम्हाला औषधं जर मिळत नसेल तर आपल्या आर्या बायोलाईफची जी औषधं आहेत ते आपल्या कंपनीकडे उपलब्ध आहेत, तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला ती आपण देऊ शकतो. तर ती अडीच अडीच मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून जर स्प्रे केला तुम्ही त्या जो येणारा नुकसान आहे ते टाळू शकता सर. आपण जैविक नियंत्रण तर पाहिलं तर पण जैविक कधी काय होतं की जैविक औषधांनी रोग नियंत्रण होत नाही किंवा आपला फवारणीचा कालावधी निघून गेलेला असतो. अशा वेळी आपल्याला रासायनिक औषधं वापरणं गरजेचंच राहतं जेणेकरून आपलं पीक स्वस्त राहील. त्याच्यामध्ये रासायनिक औषधं कोणती कोणती वापरू शकतो सर, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
बरोबर, जेव्हा कुठली बी केस हाताबाहेर गेलेलं असते त्यावेळेला काही प्रमाणात रासायनिक औषधांचा वापर करणं गरजेचं आहे आणि ते रासायनिक उपाय जर वेळेत केलेत तर पुढचं जे आपल्याला पीक आपल्याला साथ देते, म्हणजे पुढचं जे आपल्याला अजून चार महिने पाच महिने काम करायचं आहे त्या पिकामध्ये काढणीपर्यंत, ते देखील आपल्याला वेळेत करता येईल. त्यामुळं रासायनिक उपाय देखील जरूर करावेत. त्यासाठी तुम्हाला जर कार्बन डायऑक्साईड प्लस मँकोझेब अशा नावाचे मिक्स मिक्स तुम्हाला असलेलं साप नावाचं औषध मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्ल्यू कॉपर हे देखील मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे उपलब्ध आहे. तसंच व्हॅल्डामायसिन त्यामध्ये घेतलं तर ते देखील आणखी करपा इतर ठिकाणी तुम्हाला याचा उपयोग करता येईल. तसेच मेटिराम मेटिराम प्लस पायरॉक्ट्रॉबिन हे देखील मार्केटमध्ये चांगलं उपलब्ध औषध आहे. आता तुम्ही जर बघितलं तर पहिल्यांदा साधं औषध घ्या, साफ वगैरे, जेणेकरून बेसिक औषधामध्ये जाईल. नंतर मिक्स करा कॉपर आणि वेल्डामायसिन, जेणेकरून तो देखील आपल्याला त्रास होईल. त्यानंतर मग हायर डोस जे आहेत कॅब्रिओटॉप नावाने ज्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे, मेटेराम प्लस पायरोक्लॉबिन प्रॉब्लेम, हे देखील त्यामुळे प्रमाणात जर वापरलं तर तुम्हाला नक्कीच त्या वेळेत तुम्हाला रोगाचा जे कंट्रोल आहे तो चांगला मिळून जाईल. आता माझं ध्यानात ठेवायचं की डोस जो आहे जे आहे ते प्रमाण चुकलं नाही पाहिजे किंवा प्रमाण जास्त पण करून फायदा होत नाही आणि कमी टाकून देखील फायदा होत नाही. त्यामुळं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे. कुठल्या प्रकारची बुरशी आहे ती समजणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही रासायनिक उपाय करण्या अगोदर आमच्याकडे फोटो पाठवा. आमच्या जी प्रतिनिधी आहेत, आमची जी ॲग्रॉनॉमीची टीम आहे ऑफिसमध्ये आहे, फील्डमध्ये आहे, त्यांना तुम्ही तुमच्या आपल्या ॲपमधने, आपल्याकडे जे खेतीबडीचं ॲप आहे त्या खेतीबडीच्या ॲपमधून फोटो पाठवा. ते फोटो बघून तुम्हाला योग्य औषध जर मारलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होऊन जाईल. त्यासाठी योग्य औषध करणं गरजेचं आहे. त्यामुळे आता हे तुम्हाला दोन तीन औषधाची मी नावं सांगितलेली आहेत, पण अशी भरपूर औषध मार्केटमध्ये आज बुरशीनाशक उपलब्ध आहेत. पण कोणतं औषध का मारायचं आणि कशासाठी मारायचं आणि किती प्रमाणात मारायचं हे देखील गरजेचं आहे. त्यामुळं मित्रांनो तुम्ही फोटो पाठवा. शेतकरी बांधवांना विनंती आहे की फोटो जर पाठवलेत तर योग्य सल्ला मिळेल आणि चोख उपाययोजना केल्यानंतर आपल्याला वेळेत पिकाला कंट्रोल चांगला मिळतो आणि पर्यायानं आपले पुढचे जे आपले काढायचे आहेत ते आपल्याला चांगल्या प्रकारे काढता येतील. धन्यवाद.
धन्यवाद सर. अ, तर शेतकरी बांधवांनो बघा, सरांनी अतिशय अ, योग्य वाक्य सांगितलं की आधी आपली लो ह्याची म्हणजे हाय डोसची औषधं न वापरता लो ह्याची वापरायची आणि हळूहळू टप्प्याटप्प्याने वाढवत जायची, जेणेकरून तुमचा खर्च जास्त होत नाही. तुम्ही आधीच जर हाय डोसची औषधं वापरली तर नंतर लो डोसची औषधं वापरली तर तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटत नाही. मग आपलं असं होतं की आपण फवारण्या केल्यात, योग्य टायमिंगला केल्यात, पण तरी पण रिझल्ट भेटत नाही. त्याचं कारण हे असते की टप्प्याटप्प्याने गेलं तर त्याचा फायदा होईल. तर केमिकल जर आहेत, आता सर शेतकरी बांधव आपल्याला कुठून संपर्क साधायचा हे मेन महत्वाचा प्रश्न असतो शेतकऱ्यांना. तर आपलं एक खेतीबडीच्या ऍप्लिकेशन मध्ये कृषी सल्ला म्हणून एक आपलं सल्लागार म्हणून एक ऑप्शन आहे. त्याच्यामधून आता तुमचे आलं आहे, हळद आहे, त्या पिकासंदर्भामध्ये काही प्रश्न असतील किंवा आता करपा जाणवतोय, कंदकूज आहे, कंदमाशीचं प्रमाण वाढलेलं आहे, तर तुमच्या याच्याबद्दल काही समस्या असतील तर सल्लागार म्हणून तुम्ही तुमच्या पिकाचे फोटो पाठवू शकता आपल्याला, जेणेकरून आपले अधिकारी तुमच्याशी संपर्क करून तुम्हाला तुमच्या समस्येबद्दल योग्य मार्गदर्शन करू शकतील. तर जर आपली चर्चा तर अशी चालू आहे, पण या दरम्यान आपल्या शेतकरी बांधवांचे काही प्रश्न आलेले आहेत, त्या प्रश्नांकडे वळूयात आपण. पहिला प्रश्न असे गणेश राव सरांचा आलाय. हॅलो सर, सरांची काही तांत्रिक अडचण असल्यामुळे आपण कंटिन्यू करू. रमेश राव सरांचा प्रश्न आला की कंदकूज जास्त जाणवत आहे. शेतकरी बांधवांना आता बघायला गेलं तर नॉर्मली पाऊस सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पावसाचं वातावरण, पाऊस हिंगोली भागामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये बघायला गेलं तर पाऊस खूप, पावसाचं प्रमाण खूप होतं. काही शेतकऱ्यांच्या हळदी वाहून गेलेल्या आहेत, पाणी साठून दहा दिवस पंधरा दिवस शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये पाणी साठून राहिलेलं, त्यामुळं तिथं ऑक्सिजनची कमतरता असल्यामुळे पाण्या ऑक्सिजन नसल्यामुळे तिथं आपण श्वसनाची क्रिया जी आहे ती थांबलेली आहे असं म्हणू शकतो. तर बुरशा वाढते, अशा ठिकाणी बुरशांचं प्रमाण वाढलेलं आहे, अशा ठिकाणी कंदकूजचं प्रमाण आता जास्त प्रमाणात जाणवत आहे. तर अशा वेळी तुम्ही सरांनी जसं मगाशी सांगितलं की एक टक्के बोर्डो मिश्रणाचा वापर जर केला, ठिबकद्वारे सोडू शकता तुम्ही, जेणेकरून ज्या हानिकारक बुरशा आहेत त्या कमी होऊन जातील. तर आपला ट्रायकोपेम आहे किंवा जर आया वगैरे जाणवत असेल तर प्रोटेक्टमचा वापर तुम्ही करू शकता. आणि जर त्यांनी कंट्रोल होत नसेल तर जै रासायनिक औषधांमध्ये ॲलिएट नावाचं औषध आहे, कॅब्रिओटॉप आहे, ब्ल्यू कॉपर ब्ल्यू कॉपर तुम्ही सोडू शकता, जेणेकरून तुम्हाला चांगला रिझल्ट मिळून जाईल. सर दुसरा प्रश्न आलाय की मोरचूद म्हणजे काय किंवा एक किलो मोरचूद म्हणजे नक्की काय वापरायचं? आता मोरचूद आपण म्हणतोय, सांगतोय की मोरचूद वापरा, हे करा, पण शेतकऱ्यांना हाच प्रश्न आहे की मोरचूद म्हणजे काय?
आता मोरचूद हे ऍक्च्युली कॉपर सल्फेट म्हणजे तुम्ही जर बघितलं तर मार्केटमध्ये कॉपर सल्फेट नावाने जी खत मिळते, जी पाच किलो दहा किलो पन्नास किलो बॅगमध्ये किलो कॉपर सल्फेट मिळते, तेच त्याला मोरचूद म्हणलं जातं. काही लोक निळा तोता म्हणतात त्याला, काही लोक मोरचूद म्हणतात, आणि शास्त्रीय सांगायचं म्हटलं तर कॉपर सल्फेट म्हणलं जातं. निळ्या रंगाचे चांगले स्फटिक असतात, मोठे मोठे असे खडे असतात निळ्या रंगाचे, ते तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तुमच्या दुकानदाराकडे चौकशी करा, तुम्हाला नक्कीच ते उपलब्ध करून देतील. आणि मोरचूद हे सगळ्यात जुनं म्हणजे अठराशे अडुसष्ट मध्ये जे आहे त्यावेळेला बोर्डो मिश्रण तयार झालं. बोर्डॅक्स नावाचं जे ब्राझीलमध्ये आहे, त्या ग्रेपचा एरिया आहे तो, त्या एरियामधून तो जे बोर्डॅक्स आलेला आहे आणि ते अठराशे पासष्ट पासून आपल्या मार्केटमध्ये शेतकरी वापरत आहेत. त्यामुळे चुना आणि मोरचूद हे जुने दुकानदार तो तुम्हाला नक्कीच उपलब्ध करून देईल. मोरचूद, निळा तोता, कॉपर लिहून ठेवा. निळा तोता म्हटलं तर चालेल, कॉपर सल्फेट म्हटलं तरी चालेल, किंवा योग्य प्रमाणात कसं वापरायचं ते तुम्हाला आमच्या आम्ही वेगवेगळ्या आम्ही इंस्टाग्रामला आहोत, फेसबुकला आहोत, आपले ॲप आहे, ॲपच्या माध्यमातून आहे, ह्या माध्यमातून आम्ही बऱ्याच लोकांना याच्या संदर्भात माहिती अवेअरनेस क्रिएट केलेला आहे मोरचूद वापरण्यासंदर्भात. तुम्ही आम्हाला फोटो पाठवा, तुम्हाला देखील आणखी अजून या संदर्भात चांगली माहिती मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद सर. अ, सर अजून एक प्रश्न आलाय आपल्याला विष्णू कल्याणकर सरांचा, की हरभऱ्याच्या वावरात हळद टाकली आहे आणि ऊसाच्या वावरात ऊसाच्या वावरात अ, कंदसड जाणवत आहे आणि हरभऱ्याच्या वावरात नाही जाणवत, त्याचं कारण काय आहे? दोन्हीला ट्रीटमेंट सारखीच आहे.
बरोबर, खूप चांगला प्रश्न, खूप चांगला प्रश्न आहे. आता ऊसाचं रान हे कंटिन्यू पाणी पिलेलं रान आहे.
अ, शेतकरी बांधवांना सरांचा परत काही टेक्निकल इश्यू आल्यामुळे अ, सर लॉग आउट झाले, तर अ, विष्णू कल्याणकर सरांच्या प्रश्नाचं उत्तर देते. आता ऊस पाहायला गेलं तर आपलं अ, बारा महिने, पंधरा महिने, अठरा महिने अशा कालावधीचं पीक आहे. ऊसाला आपण कंटिन्यू म्हणजे अ, लागवड केल्यापासून ते अ, काढणीपर्यंत त्याच्यामध्ये कंटिन्यू पाणी देत असतो किंवा ते साठून राहिलेलं असतं त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये हवा जास्त खेळलेली नसते आणि वर्षभर राहिलेलं पीक आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कसं होतं, एका पिकावर दुसरं पीक असं घेतलं की कंदसडचा प्रॉब्लेम होतो. तसं हरभऱ्याचं कसं आपण अ, नोव्हेंबरच्या दरम्यान लागवड करतो आणि फेब्रुवारीमध्ये त्याचं हार्वेस्टिंग होतं. तीन ते चार महिन्यामध्ये त्या पिकाचं हार्वेस्टिंग होतं. नंतर आपल्या अ, शेताला रेस्टिंग पिरियड मिळतो आणि त्याची मुळं पण जास्त खोलवर गेलेले नसतात. त्यामुळं तर ज्या बुरशा वाढायला वाव असतो तो नसतो. त्यामुळं तुमचा हरभऱ्याचा प्लॉट चांगला असेल आणि अ, ऊसाच्या प्लॉटला कंटिन्यू पाणी किंवा बाकीचे औषधं खतं, त्याच्यामुळे तुम्हाला कंदसडचा प्रॉब्लेम जाणवू शकत असेल सर. अ, तुम्हाला समस्या जाणवत असेल तर तुम्ही खेतीबडीच्या ॲपवरून तुमचा अ, फोटो पाठवा, आपण त्याच्यावरती तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. अ, तर अजून एक प्रश्न आलाय. आता हळदीला कंद लागायला नॉर्मली आता हळद अ, अ, फुटव्याच्या अवस्थेमधून शाखेवाडीतून कंद वाढ निघायला सुरुवात होईल, तर त्या टायमिंगला पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं, जास्त हवी का कमी का, असा प्रश्न आलाय प्रवीण सरांचा.
चांगला प्रश्न आहे प्रवीण सर. याच्यामध्ये जेव्हा कुठली बी अवस्था शाकीय अवस्थेतून पुढच्या अवस्थेमध्ये कंद फुगवणीच्या कंदाकडे जात असताना पाण्याचे नियोजन हे चोख असलं पाहिजे. पाणी नेमकं पाणी दिलं पाहिजे, वापसा टिकून राहायला पाहिजे, जेणेकरून अति पाणी झालं तर फुटवे संख्या कमी होईल, म्हणजे कंद निघण्याची प्रक्रिया थांबेल किंवा स्लो होऊन जाईल. त्यामुळं जेवढं तुम्हाला वापसा ठेवता येईल तो वापसा ठेवला पाहिजे. सांगायचं म्हणलं तर आता इथून पुढे थंडी पडायला चालू होते, म्हणजे दिवसा चांगलं कडक ऊन पडतं आणि रात्री रात्री थंडी पडते. अशा वातावरणामध्ये जमीन कडक व्हायला चालू होतं, त्यावेळेला देखील पाण्याचे नियोजन चांगलं गरजे करणं गरजेचं आहे. जर ड्रीप जर असेल तुमच्याकडं, बऱ्याच लोकांच्याकडे ड्रीप आहे, त्यामुळं ड्रीपचे नियोजन करताना हार्डली पंधरा ते वीस मिनिटं जमिनीच्या प्रकारानुसार चांगली खोल काळी जमीन असेल तर दररोज पंधरा वीस मिनिटं जर पाणी चालू ठेवलं संध्याकाळच्या वेळेला तर देखील आपल्याला ते फुगवणीच्या काळा म्हणजे कंद निघण्याच्या काळ कालावधीमध्ये पाण्याचं प्रमाण कमी ठेवावं लागेल. त्यामुळं पंधरा ते वीस मिनिटं पाणी द्या कंद फुगवणे कंद निघण्याच्या अवस्थेमध्ये दररोज दररोज पाणी द्या, जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन कंद जेवढे निघले त्यानंतर मग पाणी वाढ वाढवायला चालू करायचं आणि पुढच्या अवस्थेमध्ये पाण्याचं प्रमाण पंधरा वीस मिनिटापासून ते तीस मिनिटापर्यंत करायचं. म्हणजे असं प्रमाण आपण देखील पाण्याच्या भाषेमध्ये आपल्याला करता येईल. जास्त पाणी देणं देखील चुकीचं आहे, कारण आपलं जे ड्रीप आहे बऱ्याच वेळा दोन मिनिट दोन लिटरच्या डिस्चार्ज असलेल्या ड्रीप आहे, काही लोकांचे चार लिटरचे डिस्चार्ज असलेले ड्रीप आहेत, त्यामुळं एका वेळेला एका बटनातून चार लिटर पाणी पडते. त्यामुळं काळजी देणं गरजेचं आहे. पंधरा वीस मिनिटं पाणी दिलं आपल्याला म्हणजे जो अर्धा लिटर पाणी झालं इकडं ड्रीपमधून, तर ते अर्धा लिटर पाणी खूप त्यावेळेला पुरेसं राहतं एका आपल्या झाडासाठी. त्यामुळं जास्त पाणी देऊ नका, पंधरा मिनिटं पाणी जेमतेम आहे. जास्त पाणी दिलं तर फुटव्याची संख्या आणि किंवा कंद निघण्याची प्रक्रिया थोडी थांबते. धन्यवाद.
धन्यवाद सर. प्रवीण सर, बघा सरांनी सांगितलं आता इथून पुढे नॉर्मली नोव्हेंबर पासून थंडी सुरुवात होईल आणि हा महिना म्हणजे आता ऑक्टोबर सुरू होईल, ऑक्टोबर हीट सुरू होईल. त्यासाठी पाणी आणि बाकीच्या पण गोष्टी जेमतेम म्हणजे जेवढ्या पिकाला आहे तेवढ्याच द्या. जास्त प्रमाणात दिल्या किंवा कमी प्रमाणात दिला तर आपल्या पिकावरती नक्कीच परिणाम दिसून येईल. कारण आता ट्रान्झिशन फेज जी म्हणतो आपण ती सुरू होऊन जाईल की पावसाळ्यातून हिवाळ्यामध्ये जी हो वातावरणाचा बदल होईल त्याच्यामध्ये पिकामध्ये खूप सारे बदल जाणून येतील. त्यासाठी तुम्ही योग्य पाणी द्या, खत द्या, म्हणजे तुम्हाला फायदा होऊन जाईल. तर सर आता सो नॉर्मली कसं म्हटलं मी तुम्हाला की मराठवाड्यामध्ये पाऊस वगैरे चालू आहे, तर एका शेतकऱ्यांचा प्रश्न आलाय, फवारणी केली पण पाऊस झालाय, मग त्याच्यामध्ये फवारणीचा फायदा होईल का काही?
हा, फवारणी करून ते जर औषध तुमचं असेल आणि औषध पानावरती सुकलेलं असेल आणि फवारणी केल्या केल्या एक तासाभरानं पाऊस पडला तर काही नुकसान नाही, आपल्याला त्या फवारणीचा फायदा होईल. परंतु फवारणी केली आणि दहा मिनिटात पाऊस पडला आणि पूर्ण ते फवारणी केलेलं औषध जे आहे ते धुवून गेलं असेल तर मात्र थोडीशी अवघड परिस्थिती आहे. त्यामुळे परत फवारणी, रिपीट फवारणी करणं योग्य राहील.
धन्यवाद सर. अ, तर शेतकरी बांधवांनो, आपली चर्चा तर अशीच चालू राहते, पण आपल्याला वेळेचं पण काही बंधन आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता आपली चर्चा थांबवावी लागेल. अ, तुमचे काही एक्स्ट्रा प्रश्न असतील किंवा या विषयासंदर्भात तुम्हाला आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही अ, आपल्या खेतीबडीच्या सल्लागार ॲपमधून सल्लागारमधून तुम्ही आपल्या पिकाचे फोटो, तुमचे प्रश्न पाठवू शकता. म्हणजे आपले अधिकारी तुमच्याशी संपर्क करून तुमच्याला योग्य मार्गदर्शन करतील. अ, तसंच तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना योग्य प्रकारे चांगलं मार्गदर्शन दिलं त्याच्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि अ, जे शेतकरी सुरुवातीपासून आपली माहिती ऐकत आहेत, आपल्याला नेहमी सहभागी होतात, त्यांचे पण खूप मनापासून आपले धन्यवाद. अ, तर अ, शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कोणत्या आता अ, जसं बघतो आपण दर शनिवारी एक नवीन विषय घेत असतो, तुम्हाला कोणत्या नवीन विषयावरती किंवा नवीन माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्याला अ, खाली कमेंट बॉक्समध्ये किंवा फोन करून सांगू शकता की अ, या नवीन विषयावरती माहिती घेतली तर आम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याच्यावरती आम्ही नक्कीच विचार करून त्याच्या संदर्भात अ, नवीन घेऊन तर आपण असाच नवीन विषय घेऊन भेटू पुढच्या शनिवारी याच वेळी याच वेळेवर. तोपर्यंत सर्व बांधवांचे मनापासून धन्यवाद आणि आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.